जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की दिव्यात तेल आहे तोपर्यंत दिवा जळतो, एकदा का दिव्यातील तेल संपलं की दिवा विझणार आहे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तसं समर्थ म्हणतात की आपलीही पुण्याई आहे तोपर्यंत संकट आणि वाईट दिवस येत नाहीत, पण एकदा का पुण्याई संपली की संकट आणि वाईट दिवस यायला सुरू होते असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा म्हणले समर्थ, लाईट जाते त्यावेळेस आपण घरामध्ये एक मेणबत्ती लावतो, पण ती मेणबत्तीसुद्धा किती वेळ जळते? जोपर्यंत त्या मेणबत्तीत मेण शिल्लक आहे तोपर्यंत ती मेणबत्ती जळते. एकदा का त्या मेणबत्तीतला मेण संपला की ती मेणबत्ती विझून जाणार आहे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. दिव्याचंही तसंच आहे. दिव्यामध्ये तेल आहे तोपर्यंत तो दिवा जळतो. एकदा का दिव्यातील तेल संपलं की सगळीकडे अंधार पडणार आहे, पूर्ण खोलीत अंधारच पडणार आहे, काहीही दिसणार नाही असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तसं समर्थ म्हणतात की एखाद्या व्यक्तीची पुण्याई आहे तोपर्यंत त्याच्या आयुष्यामध्ये संकट आणि वाईट दिवस येत नाही, पण एकदा का पुण्याई संपली की संकट आणि वाईट दिवस यायला सुरू होते असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की रावणाच्या बाबतीतही तसंच झालं. रावणाला एवढी भक्ती उत्तमाची होती, महादेवाची एवढी भक्ती उत्तमाची करत होता, तरीही एक एक चुकीमुळे रावणाच्या आयुष्यात वाईट दिवस यायला सुरू झाले. कंस मामाच्या बाबतीतही तसंच झालं. प्रत्यक्ष परब्रह्म ईश्वर श्रीकृष्ण असतानाही श्रीकृष्णांना त्रास कंस मामाने दिला आणि बघा म्हणले कंस मामाच्याही आयुष्यात वाईट दिवस यायला सुरू झाले. हिरण्यकश्यप मुलगा प्रल्हाद हा प्रत्यक्ष नारायणाचं नामस्मरण करत होता, तरीही हिरण्यकश्यपला कळालं नाही. त्याने प्रल्हादला त्रास द्यायला चालू केलं आणि शेवटीही त्याच्याही आयुष्यात संकट आणि वाईट दिवस आलेच असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि कौरवांच्या बाबतीतही तसंच होतं. श्रीकृष्णांनी भरपूर कौरवांना सांगितलं, चांगलं वाईट खरं खोटं पाप पुण्याची जाणीव करून दिली, तरीही कौरवांनी स्वतःचंच खरं केलं आणि युद्धामध्ये 100 कौरव मारले गेले असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की पुण्याई संपली की आपल्या आयुष्यामध्ये संकट येणारच आहे तसं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि बघा म्हणजे समर्थ, ज्याच्यामध्ये दया आहे, माया आहे, त्याला आयुष्यात कधीही काही कमी पडत नाही. आणि म्हणूनच पूर्वी समर्थ रामदास स्वामींनी एक श्लोक लिहून ठेवला आहे. दिनाचा दयाळू मनाचा मवाळू, स्नेहाळू कृपाळू जनी दासपाळू, तया अंतरी क्रोध संताप कैचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. बघा, या श्लोकाचा अर्थ समर्थ सांगतात की ज्याच्या कोमल मनात दीन दुबळ्याविषयी कळवळ आहे, दया आहे, जो मयाळू आहे, जो कृपाळू आहे, जो सर्व दासांशी प्रेमाने, आपुलकीने आणि सद्भावनेने वागतो आणि त्यांचा सांभाळ करतो आणि ज्याच्या अंतःकरणात क्रोधाला जागाच नाही असा दास जगात सर्वोत्तम आहे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि तो दास जगात धन्यच आहे असं समर्थांनी आपल्याला या श्लोकाचा अर्थ सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या मनामध्ये मयाळू असावी, मायाळू असावं, आपण कृपाळू असावं, स्नेहाळू असावं, आणि आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा क्रोध नसावा असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की ज्यावेळेस शिशुपालचा जन्म झाला होता त्यावेळेस मात्र शिशुपालच्या आईने श्रीकृष्णांकडून वचन मागितलं होतं की शिशुपालला कोणत्याही प्रकारची तुम्ही शिक्षा करू नका. त्यावेळेस श्रीकृष्णांनी तिला वचन दिलं. पण श्रीकृष्ण म्हणाले, एक अट आहे, जोपर्यंत शिशुपालचे 100 अपराध होत नाहीत तोपर्यंत मी त्याला काही करणार नाही. पण ज्यावेळेस 100च्या पुढे अपराध होतील त्यावेळेस मात्र मी त्याला नक्कीच शिक्षा करेन, असं वचन श्रीकृष्णानेही शिशुपालच्या आईला दिलं होतं. आणि मग मात्र शिशुपाल लाडात वाढला, मोठा झाला, सर्व काही विद्या शिकला आणि मग मात्र त्याच्याकडे अहंकार वाढला, ईर्ष्या वाढली, द्वेष वाढला, मत्सर वाढला, तिरस्कार वाढला, भरपूर काही वाढतच गेलं. आणि एवढं 1 2 3 4 5 असे पाप करत करत 100च्या पुढं त्याच्याकडून अपराध झाले. आणि मग मात्र परब्रह्माने ईश्वराने शिशुपालच्या आईला वचन दिलं होतं की जोपर्यंत 100 अपराध होत नाहीत तोपर्यंत मी त्याच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. पण 100च्या पुढं जर अपराध झाले तर त्यावेळेस मात्र मला कोणीही अडवू शकत नाही. त्यावेळेस मात्र सृष्टीचा, निसर्गाचा आणि परब्रह्माचा नियमच आहे. त्यावेळेस मात्र कोणाचंच तेथे वशिला चालत नाही आणि मग मात्र शिक्षा ही प्रत्येकाला भोगावीच लागते. आणि शिशुपालच्या बाबतीतही तसंच झालं. 1 नाही, 2 नाही, 3 नाही, 4 नाही, तर 100 अपराध त्याचे पूर्ण झाले. आणि मग मात्र त्याची आईही त्याला काही त्याची मदत करू शकली नाही. मग मात्र त्याचे कोणतेही मित्रही त्याला मदत करू शकले नाही. आणि ज्यावेळेस 101 अपराध झाले त्यावेळेस मात्र श्रीकृष्णांनी कोणताही विचार न करता आपल्या हातातील सुदर्शन चक्र सोडलं आणि शिशुपालला मृत्यूदंड दिला. आणि म्हणून समर्थ म्हणतात की जोपर्यंत आपली पुण्याई आहे तोपर्यंत संकट आणि वाईट दिवस येत नाही. पण एकदा का पुण्याई संपली की संकट आणि वाईट दिवस यायला सुरू होते. जसं शिशुपालला 100 अपराध होईपर्यंत केसालाही धक्का लागला नव्हता. सगळेजण म्हणायचे शिशुपाल एवढा पाप करतोय तरी त्याला भगवंत शिक्षा का देत नाही, शिक्षा का देत नाहीत. 1 झालं, 2 झालं, 3 झालं, 4 झालं, किती पापं घडली तरी त्याला का शिक्षा होत नाही असं बऱ्याच जणांना प्रश्न पडला होता. पण 100 अपराध होईपर्यंत श्रीकृष्ण ही काही करू शकत नव्हते. पण ज्यावेळेस 100च्या वरती अपराध झाले त्यावेळेस मात्र श्रीकृष्णांनी त्याच्या आईचंही ऐकलं नाही आणि सुदर्शन चक्र सोडून त्याला मृत्यूदंड दिला. आणि म्हणून समर्थ म्हणतात की निसर्गाचा, परमेश्वराचा नियमच आहे. पुण्याई आहे तोपर्यंत आपल्या केसालाही धक्का लागत नाही. पण एकदा का पुण्याई संपली की संकट आणि वाईट दिवस यायला सुरू होते. आणि म्हणून समर्थ म्हणतात की पुण्याईचा साठा कमी करू नका, पुण्याईचा साठा वाढवण्याचा प्रयत्न करा, ते आपल्या फायद्यासाठीच आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की होता येईल तेवढं इतरांचं चांगलं करा, होता येईल तेवढा आशीर्वाद घ्या, तळतळाट मात्र कोणाचाही घेऊ नका. कारण येथे येथे प्रत्येक प्रत्येक कर्माचा, प्रत्येक कामाचा हिशोब परब्रह्म ईश्वर घेतच असतो. आणि म्हणून समर्थ म्हणतात की होता येईल तेवढी आनंद देण्याचा प्रयत्न करा, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.